नमस्ते, आज मी फ्लावरच्या पुऱ्या बनवते. त्या कशा बनवते ते बघा. हे फ्लावर घेतले मी, पाव किलो फ्लावर घेतलाय. तो गरम पाण्यात थोडा टाकते, म्हणजे त्याच्यात किडी वगैरे काय असतील ना त्या निघून जाते. थोडंसं मीठ टाकते. आता ह्याला चांगला हलवून घेऊया. बस, गॅस बंद. हा फ्लावर आपण मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचा आणि त्याची पेस्ट करायची. हात भाजेल, सावकाश घ्यायचा करून. हे कोवळे देठ आहेत ते पण घेतले त्याचे. आता हे पाणी आपण ओतून टाकूया. आता इथे मी पाणी तापत ठेवले, एक दीड ग्लास पाणी तापत ठेवलाय. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, थोडी मिरचीची पेस्ट टाकायची, हिरव्या मिरचीची, धणे पावडर, बडीशेप पावडर आणि जिरा जिरा पावडर. आता ह्याला चांगली उकळी आली. आता ही आपण फ्लावरची पेस्ट करून घेतली ना ती टाकूया. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. एक चमचाभर तूप टाकायचं. आता आपण याच्यामध्ये एक चार वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं. हे पीठ चाळून घेतलेले आहे.
आता याच्यावरती दोन मिनिटे झाकण ठेवले. आता झाकण काढूया आणि आपण पीठ एका परातीमध्ये इथं ओट्याच्या ओटेवरती काढून थोडंसं हाताला लागेल इतपत थंड करून घेऊया आणि ते मळून घेऊन या, मग तुझे त्याच्या पुऱ्या करूया. याच्यात आपण गव्हाचं पीठ वगैरे टाकलेलं नाही, म्हणजे तुम्ही वडे पुऱ्या म्हणू शकता, पण आम्ही पुऱ्या बोलतो. आपण उकडीचे मोदक करतो या उकडीच्या भाकऱ्या करतो ना, तसे आपण उकड काढायची ह्याची. फक्त ह्याच्यामध्ये आपण थोडे काही मसाले घातलेले आहेत. त्याला दोन मिनिटं आपण थंड करूया.
हम्म.
हे बघा, हे असं मळून घेतलं आपण, पीठ उकडून घेतलं होतं ना फ्लावर आणि तांदळाचं पीठ, ते आता त्याच्या आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. आता एक छोटासा गोळा काढते आणि त्याच्या पुऱ्या पुऱ्या करते.
हम्म.
त्याच्या आपण आता पुरे लाटूया. पहिला आपण हाताने सारखं मोठं करून घ्यायचं ते आणि त्याच्या पुऱ्या करूया. खाली थोडं पीठ लावायचं म्हणजे चिकटणार नाही. तुम्ही तेल लावलं तरी चालेल, पण पीठ लावलेलं चांगलं असतं. इथे मी तेल तापत ठेवले. आता ह्याच्या पुऱ्या लाटूया आपण. तुम्ही ह्या पुऱ्या कुठे खाल्ल्या असल्या तर आम्हाला कमेंट करून सांगा. आणि फ्लावर तांदळाच्या पुऱ्या जर तुम्ही तुम्हाला आवडल्या शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता ह्या खायच्या कशाबरोबर, तर तुम्ही फ्लावर बटाटा भाजी, या पनीर भुर्जी, या पालक पनीर, दाल मखनी, नाहीतर चिकन बरोबर सुद्धा खाऊ शकता. आता ह्या पुऱ्या आपण लाटतो, वडे करतो तेव्हा वडे असे आपण थापून करतो, म्हणून ह्याला मी पुऱ्या म्हणते. आता ह्याच्या आपण पुऱ्याला पाडूया. हे बघा किती छान झाल्यात पुऱ्या, आहे ना. आता हे सगळ्या पुऱ्या मी पाडते आणि तळून घेते. हा, आता आपलं तेल पण तापलंय काय बघूया. आपलं तेल पण तापलंय. हं, आपण आता पुऱ्या टाकूया. जास्त पुऱ्या एका टायमाला टाकायच्या नाहीये.
हे बघा पुऱ्या कशा फुगल्यात बघा, आणि एकदम सफेद पण झाल्यात. तेलकट पण होत नाही, खायला पण चवीला. तुम्ही एकदा करून बघा आणि खरोखरच आम्हाला कमेंट करून सांगा की ह्या पुऱ्या तुम्हाला आवडल्या की नाही त्या. आता दुसऱ्या पुऱ्या टाकूया. आता ह्या दुसऱ्या पुऱ्या आपण टाकलेल्या आहेत कढईमध्ये, त्या पण चांगल्या फुलत आहेत. या पहिल्या पुऱ्या, दोन पुऱ्या तळल्या आपण ना, या पहिल्या. आता हे दुसऱ्या दाखवते, चांगल्या सफेद होतात. आता हे बाकीच्या मी तळून घेते. आता ह्या पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. हे बघ, तुम्हाला मी एक तोडून पण दाखवते, गरम आहेत अजून. हे बघा, छान झाल्यात ना पुऱ्या. आता मी एका प्लेटमध्ये काढते. हे मटार आणि बटाटा याची भाजी केलेली आहे. फ्लावर तांदळाच्या पिठाच्या पुऱ्या आवडल्या शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.